परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू संघ थायलंड येथील एकशे दहा भिक्खूंचा सहभाग असलेली परभणी ते चैत्यभूमी दादर मुंबई देशातील पहिली धम्म पदयात्रा सोहळा पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन थायलंड येथील भंते लॉंग फुजी यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख उपस्थिती म्हणून थायलंड येथील भंते सोंगसेन फंट फियन, भंते विचियन अबौद राजगीर थायलंड, भंते भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, विशेष उपस्थिती महाउपासक भीमराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, कॅप्टन कटकी श्रीलिक मेथाई थायलंड, सिने अभिनेते गगन मलिक, महागायक आनंद शिंदे, खासदार संजय जाधव, आमदार सुरेशराव वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार संतोष बांगर, माजी आमदार खडसे, रमेश कांबळे, सुबोध भारत मुंबई, प्रफुल्ल सावंत नांदेड, राजकुमार इंगळे हिंगोली, लोकनेते विजय वाकोडे, ॲडव्होकेट सोनी, व्यंकटराव शिंदे, डॉक्टर भीमराव खाडे, प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, प्रकाशदादा कांबळे, भीमराव शिंगाडे सह आदींची उपस्थिती होती. भगवान बुद्धाच्या अस्थिकलश पदयात्रेचे आयोजक तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी भारतात परभणीत पहिल्यांदा आणल्या व भार बौद्ध उपासकांना त्यांचे दर्शन घडविले. थायलंडचे भंते सह मान्यवरांनी थाई भाषेत धम्मदेशना तथा मार्गदर्शन केले. सिने अभिनेते तथा बौद्ध उपासक गगन मलिक यांनीही आपल्या खास शैलीत समजेल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील तुरुकमाने यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सिद्धार्थ हत्तीअंबिरे, लोकनेते विजय वाकोडे, डॉक्टर प्रकाश डाके, डॉक्टर भगवानराव दुधमल, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, भगवानराव जगताप, भीमराव झिंजाडे, प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, अमोल धाडवे, पंकज खेडकर, प्राध्यापक राजेश रणखांब, सुधीर कांबळे, अविनाश मालसमेंदर, शशिकांत हत्तीअंबिरे, प्रदीप जोंधळे, उत्तम गायकवाडसह आदींनी परिश्रम घेतले. तर पदयात्रेचे पदयात्रेला भंते यांनी पंचरंगी ध्वज दाखवून पदयात्रेचे उद्घाटन केले.
หลายชั่วโมงทั้งเหงื่อแตกทั้งปวดขี้ปวดเยี่ยวรวมกันทั้งหมดอยู่ในเวลานี้ขอแสดงความขอบคุณเป็นอย่างยิ่ง
आपण सगळे इथं बऱ्याच वेळपासून बसले आहात. आपल्या सहनशीलतेची परीक्षा घेतली जात आहे. घाम फुटून ओलं झालेलं आहे वस्त्र आपले. लघवी आणखी बाथरूमला वॉशरूमला कोणाला जायचं आहे तरी आपण इथंच बसला आहात. खरं तर तुमचं खूप खूप धन्यवाद.
วันนี้เมือง
Parbhani Parbhani
ปาวนีจะมีปัญหาใหญ่เกิดขึ้นวันนี้กับพรุ่งนี้มีปัญหาใหญ่มากจะเกิดขึ้นในเมืองนี้
परभणीमध्ये आज आणि उद्या मोठा प्रश्न निर्माण होतो आहे, समस्या उत्पन्न होत आहे.
เพราะทุกคนเดินตามพระธุดงค์แล้วบวชหมดไม่กลับบ้าน
जर या धम्मयात्रेमध्ये निघलेल्या भंतीसोबत आपण सगळेच निघला तर घरी कोणीच वापस जाणार नाही, घरी समस्या निर्माण होईल.
เสร็จแล้วลูกหลานที่รออยู่ที่บ้านคิดว่าพ่อแม่ตัวเองไปไหน สองวันก็ไม่เห็นกลับมาสามวันไม่เห็นกลับมาก็เลยมาถามปรากฏว่าบวชหมดแล้ว
आपण सगळेच जर धम्मयात्रेमध्ये गेला तर घरी वाट पाहणारे लेकरं, नातू, पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, आई वडील आजो आजी आजोबा गेलेत कुठं, गेलेत कुठं हा विचार करून नंतर लक्षात येईल की सगळे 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 भिक्षू भिक्षुणी झाले.
วันนี้ถ้าโยมไหนมีโอกาสได้เดินตามพระ ห้านาทีสิบนาทียี่สิบนาทีก็เท่ากับเราตัดสินใจเดินออกจากทุกข์เดินออกจากความวุ่นวายเดินออกจากความเดือดร้อนภายในครอบครัว
ज्यांना शक्य आहे उपासक उपासिकांना त्यांनी दहा मिनिटासाठी, वीस मिनिटासाठी, तीस मिनिटासाठी या धम्म यात्रेसोबत चला, जेणेकरून आपल्याला आपलं दुःख दूर करता येईल, आपल्या समस्यांना दूर करता येईल, आपला जो सांस-, सांसारिक उठाठेव आहे त्याच्यापासून आपल्याला थोडंसं मुक्ती भेटेल.
มีใครตั้งใจจะเดินกับพระบ้างสักนิดนิดหน่อยหน่อยมีไหมยกมือขึ้น
ज्यांना या धम्मयात्रेमध्ये भिक्षूंसोबत पायी चालायची इच्छा आहे असे कोणी सक्षम लोक आहेत का ज्यांना या धम्मयात्रेमध्ये चालायचं त्यांनी आपल्या हात वरती करा.
โอ้เยอะเลยตอนแรกเมื่อมาถึงใหม่ๆก็เห็นโยมทุกคนยกมือเช็ดเหงื่อมันเข้าตาเลยแสบเลยเช็ดน้ำตานะ
माहिती पडलंय की एवढ्या गरमीमुळं घाम फुटला आणि घाम डोळ्यामध्ये जातोय, तो पुसण्यासाठी आपण डोळे चोळत आहोत.
เสร็จแล้วโยมที่นั่งด้วยกันทั้งหมดเนี่ยอาตมามองไปเห็นเขาตบมืออย่างนี้เรานึกว่าเกิดอะไรขึ้น
नंतर बघितलं उपासक उपासिका काही जण आपल्या मांडीवरती हात असा आपटत आहे जोरात, असं वाटतं की काहीतरी आणखी समस्या आहे.
ปรากฏว่านั่งเบียดกันแล้วเวลามันคันมาไปเกาโดนขาคนอื่น
बसताना एकदम असे चिपकून बसलेले आहात आणि जेव्हा खाजलं काही खाज आली तेव्हा आपण खाजवत आहे.
เสร็จแล้วหลวงพ่อนึกว่าพวกโยมนั่งทนที่ไหนได้ไม่ได้นั่งทนหรอกนั่งทับขากันแล้วลุกไปไม่ได้
बऱ्याच वेळापासून आपण इथं बसलेला आहात. असं वाटतं की खूप खूप तुमच्यामध्ये सहनशीलता आहे, जेणेकरून तुम्ही उठत नाहीये. सकाळी आठ वाजतापासून बसलेला आहात. खरं तर सत्य हे आहे की एक दुसऱ्याने एक दुसऱ्याला असं दाबून ठेवलेलं आहे, एक दुसऱ्याची मांडी, आणि म्हणून उठता येत नाही.
เพราะฉะนั้นญาติโยมทุกคนปีนี้เป็นปีแรกและเป็นปีที่สำคัญ ขอให้ร่วมด้วยช่วยกันเดินคนละนิดคนละหน่อยแล้วก็กลับบ้าน แต่ต้องกลับบ้านให้ถึงบ้านนะ อย่ากลับไปที่อื่นเดี๋ยวลูกว่าพระอีก
हे पहिलं वर्ष आहे आणि महत्वाचं वर्ष आहे, म्हणून आपल्या आपल्या सगळ्यांना शक्य असेल तर या धम्मयात्रेत चला आणि दहा मिनिटानंतर, वीस मिनिटानंतर, अर्ध्या तासानंतर धम्मयात्रेत चालून आपल्या घरीच जा. असं होऊ नये की धम्मयात्रेतून निघले आणि दुसरी तिसरीकडे चालले गेले.
ขอแสดงความยินดีกับพระคุณเจ้าที่เคารพทุกรูปครับ การเดินครั้งนี้เป็นการเดินเพื่อประกาศสัจธรรมคำสอนพระพุทธเจ้า ขอให้ท่านอดทน ขอให้ท่านต่อสู้เพื่อนำชัยชนะและความสำเร็จกลับไปบ้านเรา แล้วก็ฝากธรรมะไว้กับญาติโยมให้ดูเป็นตัวอย่างต่อไปครับ
सगळ्या भिक्खू संघांचं अनुमोदन, अभिवादन आहे जे इथे धम्मयात्रेत सहभागी होत आहेत. आपण सगळ्यांचं स्वास्थ्य निरोगी राहो, सगळ्यांना हिंमत प्राप्त हो, सगळे निरोगी राहो आणि सगळ्यांनी आरोग्यासह आपल्या देशामध्ये वापस जावं.
เพื่อความ
तसंच भारतातील बौद्ध उपासक उपासिकांसाठी हा धम्म इथे दान करून जावं.
तो ऐसे भी सुनता, अरे ओ बनते जी, ऐसे भी बुलाते थे उनको, कहाँ जा रहे हैं जरा, मतलब ऐसी भाषा का इस्तेमाल मैं तो सोच भी नहीं सकता। मैंने मैंने बुद्धिज्म श्रीलंका में देखा है, मैंने बुद्धिज्म थाईलैंड में देखा है, बर्मा में देखा है, ऐसी जगहों पे देखा है जहां पर उनके सामने हम खड़े भी नहीं हो सकते, थोड़ा और उनसे नीचे उनके साथ बैठ भी नहीं सकते। और यहां पर हालत ऐसी है, सोच लीजिए जिनके मार्गदाता का यह हाल हो तो क्या बुद्धिज्म बढ़ सकता नहीं। तो इसीलिए अब हमने ये एक धम्म यात्रा का प्रोग्राम किया। आज परभनी, मुझे लगता है कि बड़े सारे जिलों में से एक जिला परभनी ऐसा होगा जिसका श्रेय मैं बहुत ज्यादा हमारे मेरे भाई कह लो, भाई से बढ़कर कह लो, सिद्धार्थ।